नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेला आहे, एकदम पौष्टिक आणि पटकन होणारी हेल्दी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर कोणती रेसिपी आहे तुम्ही ह्या व्हिडिओवरनं तर तुमच्या लक्षात आलं असेल, तरी पण आपण ह्या रेसिपी कोणती आहे ते तुम्हाला पुढं सांगते आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एक परात किंवा छोटंसं भांडं घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्या मापानं मी दोन गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन माप बघू शकता. आणि गव्हाचं पीठ शक्यतो मी चाळूनच घेते, त्याच्यामध्ये थोडंसं कचरा वगैरे राहते म्हणून बघू शकता. छानपैकी असे गहू वगैरे राहते, कचरा वगैरे, त्यामुळे आपण चाळून घ्यायचं. त्यानंतरनं त्याच मापानं आपण एक वा मापभर आपण रवा घ्यायचं, एकदम बारीक रवा घ्यायचं. त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचं चवीपुरता आणि थोडंसं सोडा टाकायचं, सोडा ऑप्शनल आहे. आणि थोडंसं एक चमचाभर ओवा टाकायचं क्रश करून हातामध्ये, बघू शकता. आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे ओवा वगैरे मीठ टाकल्यानंतर ना मिक्स मिक्स करून ठेवायचं पीठ. त्यानंतर ना दोन चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आणि मोहन जसं करतो तसं त्या पद्धतीने तेल गरम झालेलं आपण पिठामध्ये टाकून सर्व पिठाला व्यवस्थित मिक्स करून पीठ छान पद्धतीने आपण मळून घ्यायचं, बघू शकता. त्यानंतरनं हळद पण टाकायचं. सोडा टाकले तर शक्यतो हळद टाकायचं नाही. हळद आणि सोडा टाकल्यावर मिक्स झालं की क लाल कलर होते, त्यामुळं सोडा किंवा हळद ह्याच्यात ह्या दोन्हीपैकी एक आपण स्किप करू शकता. आणि ते टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून. बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करत आहे. शक्यतो ह्याच्यामध्ये बारीक रवाच टाकायचं. जर जाडसर रवा असेल तर आपण मिक्सरला बारीक करून आपण रवा टाकायचं, नाहीतर आपलं गव्हाचं पीठ थोडंसं रवासर असेल तर रवा टाकायचं का शक्यता गरजच नाही. आमचं पीठ थोडंसं खूपच बारीक होतं पावडरसारखं, त्यामुळे त्यामुळे मी थोडंसं रवा टाकलेला आहे एक वाटीभर, बघू शकता. अशा पद्धतीने घटसर पीठ मळायचं, मळून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे पंधरा ते वीस मिनटासाठी आपण झाकून ठेवलेलं आहे. आणि पंधरा ते वीस मिनटानंतर हे पीठ खूप छान फुललं होतं, बघू शकता. त्यानंतर परत आपण पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं पंधरा ते वीस मिनटानंतर असं ताट का झाकलं होतं ते काढून आपण छानपैकी मळून घ्यायचं. बघा मी छान मळून घेते आहे. त्या ह्याच्यामध्ये टोपल्यात आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येत नव्हतं म्हणून मी खाली आपल्या ओट्यावरच मी स्वयंपाक करते जास्त शक्यतो. त्यामध्ये तिथं आपण थोडंसं खाली ती तेल लावून आपण छानपैकी मळून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने पाच मिनटं तरी आपण व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला योग्य प्रमाणात आपण हे असं काप करून घ्यायचं. बघा, पाच ते सहा असं मी ह्या पद्धतीने करून घेतले ओंडे. बघा, तर त्याच्यातला एक आपण घ्यायचं, थोडंसं पीठ लावून आपण चपातीसारखं लाटून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने आपण हे लाटून घ्यायचं छानपैकी. बघा, गोलाकार लाटून घेतल्यानंतर ना त्यामध्ये तेल किंवा तूप आपण तुम्ही आतमध्ये लाव लावलं तरी चालेल. मी थोडंसं तेलच लावलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडचे फो घ्यायचं आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतरनं परत एका साईडचं फोल्ड घे फोल्ड घेऊन परत वरती हे करून अशा पद्धतीने आपण गोल आकार पद्धतीने बघा अशा व्यवस्थित पद्धतीने आपण सर्व जे कणिक आहे त्या पद्धतीने आपण असं पद्धतीने करून आपण हे वाफवून घेणार आहे. बस चाळणीमध्ये मी हे ठेवलेले आहे, असं सर्व मी करून घेतलेले आहे. पाच ते सात झालेत माझे उंडे. अशा पद्धतीने मी करून हे आपण दहा ते वीस मिनटासाठी मी वाफवून घेतलेले आहे छानपैकी. वीस मिनटानंतरनं आपण हे वरचं मी ताट काढते, बघू शकता. आता चाकूचे किंवा ह्याच्या साहाय्याने आपण आतमध्ये हे करून बघायचं, चिकटलं तर छान शिजलं नाही म्हणायचं. माझं तर व्यवस्थित शिजलं होतं. त्यानंतरनं मी व्यवस्थित काढून घेतलं, बघू शकता. खूप छान हे वाफवलेलं होतं पंधरा ते वीस मिनटानंतरनं. वाफवल्यानंतर अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं छानपैकी. खूप छान फुललं होतं, सोडा टाकलं होतं म्हणून त्यामुळं छान फुलले. त्यानंतरनं मी सर्व व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. आणि इथं कढई ठेवलं होतं, कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला. आता आपण ते सर्व जे आहेत भाटी ते आपण तळून घेणार आहे. आपण दाल भाटी हे रेसिपी करत आहे. तर थोडंसं तेलामध्ये पीठ शिजलेलं हे टाकून मी बघितलं तेल तापले का, तर आपलं तेल तापलं होतं. त्यामध्ये आपण एक एक करून चा चार फोडी काढून टाकून भाटीचे आपण हे छानपैकी आपण तळून घेणार आहे, एकदम लालसर म्हणजे खरपूस होईपर्यंत. खूप छान झालेले आहे, आमच्या पोरींना तर खूप आवडले. तुम्ही पण हे रेसिपी नक्की ट्राय करा. बघा, अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं दोन्ही तिन्ही साईडनं छानपैकी आपण तळून घ्यायचं मस्तपैकी. खूप छान झालेलं आहे. बघा, खरपूस होईपर्यंत लालसर मी हे तळून घेतलेले आहे. आता मी हे साईडला म्हणजे काढत आहे. एका डिशमध्ये आपण टिश्यू पेपर घेऊन त्यामध्ये आपण टाकायचं किंवा कुठलं पण कोऱ्या पेपरमध्ये आपण हे टाकून घ्यायचं. तेल नितळते, परत एक परत चार टाकून मी सर्व नितळून शिजून झालेले आहे.
तळून झालेलं आहे, सॉरी. तर आता आपण इथं डाळ कर करण्यासाठी मी मुगाचं डाळ घेतलेलं आहे. कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं चणे डाळ टाकलेलं आहे आणि मसूर डाळ थोडीशी टाकले. हे सर्व डाळी तीन प्रकारच्या डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर ना एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण कुकरच्या भांड्यामध्ये तीन शिट्ट्या करून घ्यायचं, बघू शकता. तर तीन शिट्ट्या करून झालेले, त्यामध्ये डाळी पण खूप छान शिजलं होतं. तर बघा मिक्सरच्या साहाय्याने मी डाळ व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीच्या साहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर इथं पातेल्यात ठेवलेलं आहे आणि पळीभर मी तेल टाकलेलं आहे. तेल आपलं तापलं की आपण त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे. तेल तापत आहे तर आपण इथं मोहरी टाकलेलं आहे. तर मोहरी तडतडत आहे बघू शकता. त्यानंतर ना आपण जिरे टाकून घेतलेले आणि लसूण टाकलेले आहे बारीक केलेलं आणि बारीक केलेले कांदा टाकून घेतलेले फोडणीमध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना लवकर शिजण्यासाठी थोडीशी मीठ टाकायचं फोडणीमध्येच. त्यामध्येच मी घरी केलेलं सोलापुरी तिखट टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायचं फोडणीमध्ये आणि हिंग टाकायचं. हिंग ना कुठल्याही पदार्थाला खूप छान स्वाद लागते. हे कुठली पण भाजी आमटी असलं तरी पण असं टाकून व्यवस्थित आता डाळ मिक्स करायचं जे आपण शिजवून घेतलेले बघू शकता. त्यामध्ये आपल्याला जेवढं हवं आहे पातळ घटसर आपण पाणी ॲड करू शकता. अशा पद्धतीने हे आपलं डाळ पण तयार झालेलं आहे. मी भाटी पण तयार केलेलं आहे. बघा डाळ आणि दाल भट्टी केलेलं आहे भाटी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.